मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी गुरुवारी थेरगाव येथील स्विस काउंटी व काळेवाडी येथील सोनीगरा विहार या दोन मोठ्या सोसायटींना भेट देऊन मतदारांशी संवाद साधलाय. पाहुयात.
तुम्ही आपला प्रचार चालू ठेवा. थेरगाव आणि आपलं हे सर्व सोसायटी वगैरे आपलं हे कुटुंब आहे, त्यामुळे तुम्ही अधिक वेळ अधिकचा वेळ आमच्याकडे न घेता तुम्ही आपला प्रचार करा. आम्ही आम्ही सर्व आपल्याबरोबर आहोत, असं मी आपल्या सोसायटीच्या आणि आपल्या थेरगाव परिसरातील नागरिकांना विनंती करतो की येणाऱ्या मतदानाच्या दिवशी आपण सर्वांनी अधिक अधिक जास्त वेळेने वेळ द्यावा आणि सर्वांनी आपल्या एकजुटीने मतदान करायचं आहे. आणि आपल्या थेरगावची शान श्रीरंगाप्पा बारणे यांना आता तिसऱ्यांदा आपल्याला संसदेमध्ये पाठवायचं आहे आणि विक्रम मताने आपल्याला त्यांना निवडून द्यायचं आहे, अशी मी आशा व्यक्त करतो. आणि आपल्यासाठी
लोकसभेची निवडणूक आता होते, आपल्याकडे मतदान तेरा मेला आहे आणि त्या अनुषंगानं भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आर पी I महायुतीचा उमेदवार म्हणून या निवडणुकीला सामोरं जात असताना आज स्विस काउंटीमध्ये आणि मी गेले दहा वर्षामध्ये या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये केलेलं काम हे जनतेपुढं ठेवून या निवडणुकीला सामोरं जातोय. इस चुनाव क्षेत्र छह विधानसभा का क्षेत्र है, Pimpri Chinchwad, मावळ, नीचे रायगढ़ में, रायगढ़ डिस्ट्रिक्ट में.